महानगर क्षेत्रातले असतील, सर्व या ठिकाणी काम करत आहेत. मात्र काही दिवसापूर्वीच या ठिकाणी एक पक्षातलाच आमचा युवकाच अध्यक्ष, युवक पद असलेला आणि एक फॉर्म भरला होता. तो फॉर्म त्या ठिकाणी काढला नव्हता आणि त्यांनी माध्यमांना चुकीची माहिती देऊन की मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाच उमेदवार आहे अशी संभ्रमावस्था निर्माण केली. त्या संदर्भातच खुलासा देण्यासाठी किंबहुना त्याच्यावर काय ॲक्शन घेण्यात येणार आहे ही माहिती देण्यासाठी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड या आपल्याशी संवाद साधणार आहे. तर मी यापुढे जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांना या ठिकाणी विनंती करेल की त्यांनी या पत्रकार परिषद संबोधित करावी.
बस.
सर्वप्रथम आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांच्यासमोर मी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला दिलेल्या वेळेनुसार मी इथे पोहोचू शकलो नाही.
दिनेश सर, दिनेश भाई.
आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश मुख्य हा आहे की जी पनवेलची सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची, या निवडणुकीमध्ये महायुतीचे आमचे अठ्ठ्याहत्तर उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यातले आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की भाजपचे एकाहत्तर आहेत, शिवसेना शिंदे गटाचे चार आहेत, राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या पक्षाचे दोन आहेत आणि आरपीआयचा एक उमेदवार आहे. असे अठ्ठ्याहत्तर उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहोत आम्ही. आणि याच अनुषंगाने प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्रातून म्हणजे राज्यभरातून आणि देशभरातून अनेक नेते पनवेलमध्ये प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी येत आहेत. उद्या अकरा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता याच ठिकाणी शाळेच्या आपल्या मैदानावरती आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी मेळावा होणार आहे. या ठिकाणी आठवले साहेबांच्या सोबत भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. लोकनेते रामचंद्र ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार प्रशांतदादा ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार महेश बालदी उपस्थित राहणार आहेत आणि येणारे पाहुणे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उद्या भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी होईल आणि त्या पनवेल महानगरीमध्ये मुंबईवरून स्थायिक झालेले अनेक आमचे जे धम्मबांधव आहेत, आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय काम करणारे आणि आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारे असे सर्व कार्यकर्ते या कामोठे, खारघर, विचुंबे, तळोजा या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हा मतदार आमचा या ठिकाणी वाढलेला आहे. आणि या ठिकाणी आपण माहितीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या सर्व धम्मबांधवांना, आंबेडकर चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करण्यासाठी उद्या आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहे. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद आहे. दुसरा महत्वाचा विषय या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या पाच तारखेला प्रभात पर्व वरती आमच्या पक्षातील माझे काही नाराज जे पदाधिकारी आहेत त्यांनी त्या ठिकाणी प्रभात पर्व त्या आपल्या पत्रकार बंधूंना बोलवलं आणि तिथे काही त्यांनी जिल्हाध्यक्षांवरती असतील जी काही त्या ठिकाणी चिखलफेक केली त्याबद्दल खऱ्या अर्थाने आपणास इथे मी बोलवलेलं आहे. महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढत असताना आरपीआयचा एक उमेदवार आहे आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार आहेत आणि हे सगळे उमेदवार या ठिकाणी महायुतीतून एकत्र लढत असताना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षातील ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन भूमिका घेतलेली आहे त्या सर्वांवर त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी जबाबदार व्यक्तींनी त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. या ठिकाणी कामोठे शहरामध्ये प्रभाग क्रमांक बारा अ मध्ये जो आमचा आरपीआयचा एक उमेदवार जो आहे प्रभाकर शाबा कांबळे यांच्या विरोधात आमच्याच पक्षातला एक कार्यकर्ता आशिष कदम यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याला आम्ही आमच्या पद्धतीने पक्षाच्या माध्यमातून समज दिल्यानंतर सांगितल्यानंतर त्यांनी तो फॉर्म मागे घेतला नाही. त्यामुळे काही दिवसापूर्वी आपण त्याच्यावरती पक्षशिस्तभंगाची कारवाई करून त्यांचं आपण सहा वर्षासाठी निलंबन केलेलं आहे. तसेच याच कामोठे शहरात राहणारा गौतम कांबळे जो म्हणून एक कार्यकर्ता आहे तो देखील पक्षविरोधी सतत स्टेटमेंट करत होता, त्याच्यामुळे तो त्या प्रचारात सहभागी होता अशी कामं म्हणून त्यांची देखील आपण सहा वर्षांनी त्यांचे देखील निलंबन केलेलं आहे. इथं पक्ष शिस्त राहिली पाहिजे, राखली गेली पाहिजे आणि आपण ज्यांच्यासोबत आहोत त्या माहितीतील प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी प्रामुख्याने आरपीआयची मदत झाली पाहिजे आणि आरपीआयचे कार्यकर्ते त्या ठिकाणी तशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. हा जो आदेश होता आणि जो आशिष कदम यांच्या सोबत जाऊन जो कोणी पदाधिकारी प्रचारात सहभागी त्यांच्या होईल किंवा महायुतीच्या विरोधात जाऊन जो कोणी प्रचारात सहभागी असेल अशा पदाधिकाऱ्यांवर कार्यकर्त्यांवर कारवाई करू असे स्पष्ट आदेश मी त्यावेळेस दिलेले होते. गेल्या पा पाच तारखेला प्रभात पर्वच्या समोर आमच्या पनवेलचे प्रभारी मोनीश गायकवाड आणि त्यांच्या सर्व सोबत असलेल्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षविरोधी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेले आहे. आशिष कदमला जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे आणि प्रभाकर कांबळे हे आयात उमेदवार आहेत असं जाहीर करून आणि पक्षाच्या विरोधात जाऊन आणि पक्षाचा आदेश न पाळता ज्या काही घटना त्या ठिकाणी त्यांनी घडवल्या, ज्या काही जे काही ते बोलले गेले त्याच्यावर खऱ्या अर्थाने कारवाई करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी आज पनवेलचे प्रभारी तृणमूल पार्टीचे पनवेल प्रभारी मोनीश गायकवाड यांना सहा वर्षासाठी पक्षातून निलंबित करत आहे. त्याचसोबत पनवेल महानगर क्षेत्राचे उपाध्यक्ष प्रभू जाधव यांना देखील सहा वर्षासाठी निलंबित करत आहे. प्रवीण जाधव यांना देखील सहा वर्षासाठी निलंबित करत आहे.
विजय गायकवाड जे स्वयंभू जे स्वयंघोषित पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांना कुठलेही अध्यक्षपद मी कधीही दिलेलं नव्हतं, ही जबाबदारी त्यांच्यावर दिलेली नव्हती. त्या विजय गायकवाड त्यांचं देखील मी सहा वर्षांनी त्या ठिकाणी निलंबन करीत आहे. शरद पाटील पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत असे सर्वांना सांगत होते, परंतु त्यांच्याकडे देखील कुठलेही पद नव्हतं. त्या शरद पाटलाचं देखील सहा वर्षांनी निलंबन होत आहे. नवीन सोनावणे, राजू इंगळे, संतोष सोनकांबळे, सुरेश कदम हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहून पक्षाच्या विरोधी त्यांनी भूमिका घेतली असल्या कारणाने त्या सर्वांचं सहा वर्षांनी मी निलंबन करत आहे. त्याची लिस्ट मी आपल्याला देईनच. त्यानंतर त्याच पत्रकार परिषदेमध्ये आमचे कर्जत तालुक्यातून आलेले कर्जत तालुक्याचे हिरामन गायकवाड, पनवेल तालुक्याचे अध्यक्ष विजय पवार आणि अलिबागचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुनील सप्रे, कोकणचे सहसचिव जयप्रकाश पवार, युवक आघाडी कोकणचे सरचिटणीस युवक गायकवाड, त्यानंतर एक अशोक वतारणे म्हणून आहेत, नितीन मोरे आहेत, ज्यांना मी पक्षात प्रवेश दिलेला नाहीये, ते देखील पक्षाचं नाव सांगून काही त्याच पदाधिकाऱ्यांच्या सोबत राहून स्वतः आरपीआयचे असलेल्या आम्ही आम्ही असलेले कार्यकर्ते आहोत असं सांगतात. या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन येत्या चार दिवसानंतर त्या नोटीसचं त्यांनी योग्य उत्तर दिलं नाही तर त्याच्यावर देखील निलंबनाची कारवाई होणार आहे. ही माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं धर्म पाळत असताना या ठिकाणी आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे महायुतीचं काम करावं हा जो उद्देश आहे आणि त्रिभुवन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदास आठवले साहेब यांचे स्पष्ट आदेश असतात की आपली युती ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी युतीचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे जो कोणी कार्यकर्ता काम करणार नाही त्याच्यावर जी काही कारवाई करायची आहे तो अधिकार जिल्हाध्यक्ष म्हणून माझा असल्या कारणाने मी आज या सर्वांना पहिली नावं घेतली ते एकूण दहा कार्यकर्ते आहेत ज्यांचं मी निलंबन केलेलं आहे सहा वर्षासाठी आणि सात कार्यकर्ते असे आहेत की त्यांना नोटीस देण्यात येणार आहे आज, पण त्यांना चार दिवसाचा टाईम पिरियड असणार, चार चार दिवसात त्यांनी खुलासा करायचा आहे आणि योग्य खुलासा त्यांनी जर केला नाही तर त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई होणार आहे. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्याच उद्देशाने आज खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेण्यात आली. आपल्याला काय याच्यावरती प्रश्न विचारत असेल तर
मला एक दहा नावांची पुन्हा जरा नाही, पुन्हा सांगा ना जरा आम्हाला.
देतो आपण. हो, देतो ना तुम्हाला.
साहेब, त्या दिवशी त्यांनी असं सांगितलं होतं की जिल्हाध्यक्षांना कारवाईचा अधिकारच नाही आणि त्यात तुमची आरपीआयची कार्यकर्ता एवढी होती की एवढ्या सगळ्या ते निलंबन करू शकतात का?
हा,
तिसरा मुद्दा त्यावर असा होता की जी उमेदवारी दिली गेली त्या बाबतीत जिल्हाध्यक्ष निर्णय घेतले नाही, वरती तुमचे केंद्रीय राज्य राज्यमंत्री रामदास आठवले यांना कळवलं गेलं आणि स्थानिक कार्यकर्त्यांना कळवलं गेलं नाही.
असं सांगितलं आहे.
विषय असा आहे की मी रायगड जिल्हा अध्यक्ष असल्या कारणाने एक जबाबदारीचं पद जे माझ्याकडे आहे, तर या रायगड जिल्ह्यामधील जे जे कार्यकर्ते पक्षविरोधी काम करतील त्यांच्यावर कारवाई करण्याचा शंभर टक्के अधिकार मला आहे आणि त्या अधिकारातच मी आजची ही कारवाई केलेली आहे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की आता तुम्ही सांगितलं की उमेदवारीच्या बाबतीत आशिष कदम हे जे उमेदवार आहेत, जे स्वतःला आरपीआयचे उमेदवार म्हणत आहेत, त्यांना आरपीआय पक्षाकडून आमच्या एबी फॉर्म मिळालेला आहे का? तर नाही, त्यांना एबी फॉर्म मिळालेला नाही आहे. त्यामुळे ते अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांना जर ते सांगत असतील की आम्हाला पक्षाकडून आदेश किंवा काय, तर पक्षाकडून असा कुठलाही आदेश नाही आहे. पक्षाकडून आदेश प्रभाकर कांबळेसाठी सुद्धा साहेबांचा, आणि उद्या साहेब ते स्पष्ट करतीलच. उद्याच्या सभेला साहेब स्वतः प्रचाराच्या सभेला उद्या उपस्थित राहत आहेत, त्याच्यामुळे पक्षाचा उमेदवार कोण आहे ते आपल्या समोर जाहीर झालेलंच आहे की प्रभाकर शाबा कांबळे हेच उमेदवार आहेत.
ते त्यांनी मान्य केलेलंच आहे की तुमचा उमेदवार तुम्ही तो दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की उमेदवार निवडीच्या वेळेला जो निर्णय घ्यायचा होता तेव्हा तो निर्णय फक्त जिल्हाध्यक्षांनी घेतला. हा निर्णय रामदास आठवलेंकडे त्यांनी तक्रार केली होती, त्यांनी पण त्यात निर्णय घेतला नाही आणि स्थानिक खासदारांना पण सांगितलं ना, असं त्यांचं म्हणणं आहे.
असं अजिबात नाही आहे. या ठिकाणी निवडणुकी निवडणुकीची ज्या प्रक्रिया असतात किंवा कुठल्या महत्वपूर्ण विषयावरती कुठला निर्णय घ्यायचे असतात तर ते निर्णय सगळे घेत असताना मी स्वतः आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांशी चर्चा करूनच घेतो. साहेबांसोबत चर्चा केल्याशिवाय कुठलाही निर्णय मी कधी घेत नाही आणि या विषयाची चर्चा देखील आदरणीय साहेबांच्या सोबत झालेली होती. ते स्वतः देखील उपस्थित होते आणि त्या ठिकाणी साहेबांनी जेव्हा मला आदेश दिला की प्रभाकर कांबळेंचा उमेदवारी अर्ज दाखल करा, त्या पद्धतीने प्रभाकर कांबळेंचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की प्रभाकर कांबळे हे आमचे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष आहेत आणि या संपूर्ण क्षेत्राचा अध्यक्ष असलेले आमचे प्रभाकर कांबळे त्यांच्या प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरा मध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. तो त्यांच्या सुरुवातीपासून कार्यक्षेत्रात होता. त्यांच्यावर जबाबदारी मिळाल्यानंतर पक्षाकडून त्यांना एक अभिवचन देण्यात आलं होतं की निवडणूक प्रक्रिया जेव्हा स्टार्ट होईल पनवेल महापालिकेची, ज्या काही जागा सुटते त्यातली पहिली जागा ही प्रभाकर कांबळेंना देण्यात येईल. या हे त्यांना दिलेले जे शब्द होता त्या शब्दाप्रमाणे की जिल्हाध्यक्ष आणि स्वतः साहेब त्या शब्दाप्रमाणे आम्ही त्यांना उमेदवारी दिली. परंतु या ठिकाणी सतरा नंबरमध्ये ज्यावेळी आम्ही उमेदवारी मागत होतो त्या ठिकाणी नाही, सतरा नंबरमध्ये त्या ठिकाणी ती उमेदवारी भारतीय जनता पार्टीचे तिथे जे नगरसेवक आहेत प्रकाश बेडेदार ते ती जागा लढवतात, त्या ठिकाणी ते नगरसेवक आहेत, त्याच्यामुळे ती जागा आम्हाला सुटत नव्हती. तेव्हा आम्हाला भाजपनेच विनंती केली की तुमचा प्रभाग क्रमांक बारा आहे ना, त्या ठिकाणी आपण प्रभाकर कांबळेंना संधी द्या.
मग प्रभाकर कांबळे या ठिकाणी संधी देत असताना इथे काय आशिष कदमचा खऱ्या अर्थाने हक्क नव्हता, आशिष कदमची मागणी होती, पण जर खरा हक्क होता कामोठा शहर अध्यक्ष मंगेश दिवार. आणि मग सतरा नंबर मिळत नाही, मग बारा नंबरच मिळत आहे आणि तिथून तुम्ही प्रभाकरांना उभे करा असं जेव्हा मित्रपक्षाकडून आम्हाला सांगण्यात आलं की तिथे संधी मिळत नाही तर तुम्ही इथे संधी घ्या, तर त्यावेळेस मी प्रथम शहर अध्यक्ष मंगेश दिवारांची चर्चा केली आणि मग मंगेश दिवारांनी सांगितलं की ते आपले जिल्हाध्यक्ष आहेत त्या क्षेत्राचे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी माघार घेतो, ही जागा त्यांना देण्यात येईल. आणि मग ती चर्चा झाली, तशी चर्चा साहेबांसोबत झाली आणि वरिष्ठांना सगळ्या या गोष्टी माहिती आहेत. कुठली गोष्ट लपून केलं जात नाही, कुठलंही काम साहेबांना न सांगता निर्णय घेतले जात नाही. त्याच्यामुळे जो निर्णय घेतला तो साहेबांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. त्यामुळे ते जे सांगतायत ते सर्व चुकीच्या गोष्टी आहेत.
या या सगळ्या विषयाच्या अंती महायुतीच्या आणि आपल्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने आव्हान कराल आणि आठवले साहेब या सभेला येणार आहात, यासाठी तुम्ही कशा पद्धतीने या आमंत्रण द्याल?
पहिली गोष्ट, महापालिकेचे जे निवडणूक प्रचार स्टार्ट झालेला आहे, या प्रचारामध्ये पनवेल महानगरपालिका क्षेत्रातले सर्व शहराध्यक्ष प्रचारामध्ये सहभागी आहेत आणि त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून मी दिलेल्या आदेशाचं पूर्ण पालन केलेलं आहे. पनवेल शहर अध्यक्ष आमचे निलेश सोनवणे साहेब प्रचारात सहभागी आहेत. खांदेश्वर खांदेश्वर शहराध्यक्ष दिनेश जाधव, नवीन पनवेलचे अध्यक्ष आमचे अंकुश साळवे, तालुक्याचे अध्यक्ष आमचे दीपक गायकवाड, कळंबोलीचे आमचे मोहन बालखंडे, तसेच खारघरचे मल्हारी गाड विसावे, हे सर्वचे सर्व शहराध्यक्ष आमच्या सोबत प्रचारामध्ये सहभागी आहेत. आणि उद्याच्या सभेच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातून तर कार्यकर्ते सभेला येतात, साहेब येतात बोलल्यानंतर सर्व ठिकाणून कार्यकर्ते येत असतात, पण पनवेल शहरातले सर्व शहराध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणीची पनवेल शहराची महानगरपालिकेची जिल्हा कार्यकारिणी ते सगळे आपल्या सर्व कार्यकर्ते घेऊन मोठ्या संख्येने उद्या उपस्थित राहणार.
आणि तुम्हाला विजयाची किती खात्री आहे?
सर्वप्रथम आपलं सर्व पत्रकार बंधूंचा अगदी मनापासून खूप खूप
पाठी घे, पाठी घे यांना.
मला दिसत नाही ना.
आभारी आहे. आपण सगळे या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात. माननीय रामदासजी आठवले साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला आर पी आयच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. माझ्या बाजूला माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड बसलेले आहेत आणि जिल्हा अध्यक्षांनी खूप मोठी जिम्मेदारी स्वीकारून या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचं पण मनपूर्वक आभारी आहे. आणि सांगायचं तर खरोखर कामोठेकरांनी ही निवडणूक जी आहे ती हातामध्ये घेतलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त जनतेचा मला प्रतिसाद मिळत आहे आणि नक्कीच आमचे चारीच्या चारी उमेदवार ह्या प्रभागातनं निवडून येतील. ज्या ज्या ठिकाणी मी प्रचाराला जातोय तो कामोठे गाव असेल, शहर असेल, वसाहत असेल, प्रत्येक ठिकाणी नागरिकांचा अगदी जल्लोषमध्ये आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करतायत आणि आम्हाला त्या प्रचारात एवढं उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्यानंतर नक्कीच आत्मविश्वास वाढलाय आणि शंभर टक्के हा प्रभाग क्रमांक बाराचा चारीच्या चारी उमेदवार निवडून येतो.
आपला अपप्रचार कर करणारे आर पी I मधलेच काही लोक होते, त्यांचं निलंबन जिल्हाध्यक्ष यांनी केलेलं आहे. एकूणच या घटनेकडे आपण कसं पाहता आणि जनतेला काय माहिती द्या?
खरं तर सुरुवातीपासून माझं त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती होती की आपण सगळे एकत्र येऊन काम करूया, पक्ष वाढला पाहिजे. परंतु काही विघ्न संतोष्टी लोक असतात आणि त्याच्यामध्ये मोनीश गायकवाड नावाचा एक आहे ज्या जो सांगतो का मी प्रभाग क्रमांक बारा मध्ये राहतो, माझं स्वतःचं घर आहे, मी तिथून उमेदवारी मागत होतो. माझी पत्रकारांना विनंती आहे की त्या मोनीश गायकवाडचा कुठे नाव आहे हे बघा. मोनीश काशीनाथ गायकवाड, त्याचा वार्ड बघा, काय बघा. दुसऱ्यावरती आयात केलेला म्हणून माझ्यावर जो आरोप करतो तो स्वतः कुठल्या प्रभागात आहे, त्यामुळे त्यांनी पहिला विचार करावा का दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्या स्वतःकडे असतात. त्यामुळं आता ह्यांना सगळ्या लोकांना समजलेलं आहे की प्रभाकर कांबळे यांची ही सीट या ठिकाणी नक्की निवडून येते आणि त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी वातावरण खराब करायचं आहे. त्या असल्या लोकांकडे मी लक्ष देत नाही, मला प्रचार करायचा आहे. सर्वसामान्यची जनता आहे, मतदार आहे, ही अगदी माझ्याकडं चांगल्या दृष्टिकोनातनं पाहते आणि मला विश्वास आहे. आपण सगळे पत्रकार सुद्धा मला अनेक वर्षापासून ओळखता, सगळ्यांना माहिती आहे का मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि आत्ता कुठे जवळजवळ पंचवीस वर्ष मी राजकीय सामाजिक काम केल्यानंतर आत्ता कुठेतरी मला नगरसेवक पदाची संधी मिळालेली आहे आणि त्यामुळं मला विश्वास आहे का आपण सगळे पत्रकार मला नक्कीच ह्या पाच दिवसामध्ये सहकार्य कराल आणि जे माझे विरोधक आहेत त्या विरोधकांना मी काय उत्तर देण्यापेक्षा आपण आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांना योग्य ते उत्तर द्याल, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो.
का द्याल?
खरं सांगायचं तर मंगेश धिवारचं मी मनापासून आभारी आहे, कारण मंगेश धिवार हे कामोठे शहराचे अध्यक्ष आहेत. वास्तविक पाहता जे कोण अपक्ष बंडखोर उमेदवारी लढत आहेत त्यांचं म्हणणं आहे की प्रभाकर कांबळे आयात केलेला उमेदवार आहे. त्यांना मंगेश दिवारने त्यांच्या शैलीमध्ये उत्तर दिलेलं आहे. मंगेश दिवार कामोठा शहर अध्यक्ष आहेत आरपीआयचे, तर खरी उमेदवारी ही मंगेश दिवारची आहे. आणि मंगेश दिवारने स्पष्ट सांगितलंय की प्रभाकर दादांना जर उमेदवारी मिळत असेल तर मी एक पाऊल मागे येतो. म्हणून मी जरी नावाने उमेदवार असलो तरी खरा उमेदवार मंगेश दिवार आमचा आहे. मंगेश दिवारचीच या उमेदवारीवरती खरा हक्क होता. त्यामुळे ज्यांना कोणी बंडखोरी केले त्यांना सांगायला काहीतरी कारण पाहिजे. त्यांना कामच करायचं नाही, त्यांना पक्षच वाढवायचा नाही. ज्यांनी सहा महिन्यापूर्वी पक्षामध्ये प्रवेश केला ते पण बंडखोरी करणाऱ्या गटाकडून पक्षात आले, अशा माणसांनी उमेदवारीची अपेक्षा ठेवावी. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळ्यांना तो हक्क दिलेला आहे निवडणूक लढण्याचा, परंतु पक्षाचा आदेश असतो. जेव्हा त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बंडखोर म्हणून फॉर्म भरला, माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी त्यांना एबी फॉर्म नाही दिला, त्यावेळी जो शहाणा माणूस असतो त्याच्या लक्षात येतो का पक्षाच्या नेत्यांनी, पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आपल्याला एबी फॉर्म दिला नाही म्हणजे आपण एक पाऊल मागे यायला पाहिजे आणि पक्षाने जो उमेदवार दिलाय त्याच्यासोबत काम करायला पाहिजे. परंतु ह्या लोकांना फक्त वाद कसे घालायचे, एकमेकाचे पाय कसे ओढायचे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की अठ्ठ्याहत्तर पैकी एकच जागा आरपीआयला सुटलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर त्यांनी हातामध्ये हात घालून मला काम करायला पाहिजे. आठवले साहेबांचे हात बळकट करण्यापेक्षा, आठवले साहेबांचा पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी आमच्या हातामध्ये हात घालण्यापेक्षा ते आम्हाला विरोध करतायत. त्यांचा विरोध मला नाही तर त्यांना कुठेतरी गटबाजी करायची आणि म्हणून ते हे विरोध करतात.